नमस्कार मुलींनो, मी आहे तारा राणी, शिवरायांचे सेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या व छत्रपती शिवाजी महाराज यांची सून. मी लहानपणीच घोड्यावर बसणे, तलवार चालवणे असे लष्करी शिक्षण घेतले. मी शूर व धाडसी होते. मी स्वराज्याचा मोठा शत्रू औरंगजेब याच्याशी 7 वर्षे लढा दिला. हिंदवी स्वराज्याचे रक्षण केले. कोल्हापूर येथे मराठ्यांची नवीन गादी स्थापन केली. म्हणून आम्हाला करवीर राज्य संस्थापिका असेही म्हणतात. आता तुम्ही ज्या शाळेत शिकत आहात त्या शाळेलाही काकाजींनी आमचेच नाव दिले आहे, ताराराणी विद्यापीठ. तुम्ही सर्व मुलींनी आमच्यासारखे शूर व धाडसी व्हावे, संकटाला न घाबरता धाडसाने तोंड द्यावे, खूप खूप शिकून मोठे व्हावे यासाठी या शाळेला ताराराणी हे नाव दिले आहे. मग तुम्ही खूप खूप अभ्यास करणार ना? खूप शिका, मोठ्या व्हा, आपल्या देशाचे रक्षण करा. धन्यवाद.